जळगाव शहरातील गांधीनगर परिसरात फार्मा हब या होलसेल औषध विक्रीच्या दुकानाला आज दिनांक 10 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत अंदाजे 5 लाख रुपयाचे नुकसान झाले असून संपूर्ण मेडिसिनचे साहित्य जळून खाक झाले आहे. दुकानाचे मालक प्रसाद पाटील चहा पिण्यासाठी बाहेर गेले असताना ही दुर्घटना घडली. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने वेळीच या ठिकाणी दाखल होत ही आग नियंत्रणात आली. भरवस्तीत लागलेल्या आगीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी खासदार स्मिता वाघ यांनीही घटनास्थळी भेट दिली.
नाही, 20 लाख.